लागलेलं मैदान. तीन हजार रुपये इनामाचे सगळे पैलवान कपडेच काढून आखाड्यावरती चला. हो, ती वही तिकडे शिराबाकडे आहे. सांगितलं बस, नाव पुकारत देखील आले की त्यांची नावं टिक लगेच. हो शाबा, दोन्ही पायाला निक्या परिधान केलेला, सर्व परिचित असलेला. बर, गोटू लगड, संभाजी कदम चल, दीपक चौरे, तुषार खंडवे चला, सुनील बडे, सोन्या पठाण, आस्तिक हंगे, अविनाश जाधव, मुन्ना चौरे, महेश जगताप, राहुल लगड, करण आवारे, अनिकेत शिंदे, अभिषेक नेराळे, मनोहर मुंडे, ऋषी मुळे, बंटी लटपटे, रमेश चव्हाण, धनराज केंद्रे, बबलू नेराळे, अमोल जाधव, राजाभाऊ मुंडे, कल्याण जाधव, लहू चौरे, ऋषी मेंढे मेंढके, यश मुंडे, करण गोगे आणि अजय काकडे, किरण नेराळे, किरण जाधव, गोटू लगड आणि संभाजी कदम. सगळ्या पैलवानला पुकार दिलाय. चला आता समोरची कुस्तीच बघा. हो, परभणीवरनं आलाय, परभणीवरनं कटिंग पैलवान. आणि खऱ्या अर्थाने त्याच्या शरीराची कटिंग बी बघा कशी आहे. प्रत्येक स्नायू तोलून मापून घ्यावा. आणि समोर चौरे पैलवान, अशी तगडी कुस्ती आखाड्यावरती चालू आहे आणि त्या कुस्तीला तगडे पंच शिरूबाप्पा. शिरूबाप्पाची हाईट बघितल्यावर कळतंय. हा, दोन्ही पैलवान बारके दिसायला लागले. शिरू दादा मोठं आयोजन नियोजन करतात, अटॅक प्रत्याटॅक चालू आहे. ही कुस्ती अतिशय तगडी कुस्ती आहे. तीन हजार रुपयाच्या सगळ्या कुस्त्याला पुकार दिला, एकरी पट काढला. खऱ्या अर्थाने कुस्ती कोणी घेतली एकदा कळेल का हो? कुस्ती घेणाऱ्याचं नाव कोणी घेतली कुस्ती? करे जगदीश काका परतडे यांनी घेतली, पण जोडली कोणी कुस्ती? सुधाकर घुगे वस्ताद आणि साजन घुगे पैलवानसाठी एकदा जोरदार टाळ्या करा, टाळ्या करा. खऱ्या अर्थाने गावाची नावं कुस्त्या कशा घेतल्या होतात ते त्यांनी दाखवून दिलाय. याची दान आखाड्यावरती पंचायत ते सांगतात. खऱ्या अर्थानं नंबर एक ची कुस्ती आहे. जर कुणाला पैसे त्या कुस्तीवर लावले तर आपला एक रुपया वाया जाणार नाही. त्या कुस्तीवरती इनाम लावला तर खऱ्या अर्थानं आपण भाग्यवान व्हायचा. यासाठी इनाम कोणी लावलं तरी बरं होईल. माझ्याकडे फक्त नाव सांगितलं तरी मी इनाम जाहीर करतो. सुधाकर घुगे असतात पाचशे आणि तुकोच्या वाडीचे बबन चौरे यांच्याकडून पाचशे, शिरूदादांकडून पाचशे, दीड हजार झाले. आणि निकाली झाली तर शिदोआबा मस्के वस्ताद यांचे पाचशे म्हणजे दोन हजार आणि पंचाचे पाच सात झाले. दहा पर्यंत गेली तरी हरकत नाही कुस्तीला, कुस्ती तशी आहे. वा, बोले तैसा चाले, त्याची पावले वृंदावले. रोख बक्षीस लावले रोख, आणि सगळी देणारी माणसं आहेत म्हणून यांची नावं मी जाहीर केल्या. बऱ्याच ठिकाणी शिरोदत्ता शिरोदत्ता बक्षीस पुकारते पण देत नाहीत, पण पहिल्यांदा आमच्याकडे तुरेल धरतात. पण तुम्ही ही माणसं लाल मातीची सेवा करता आणि पैलवानकी आणि मर्दानकी जपण्याचं काम केलं जात आहे. ऋषीमुळे पहिला पुकार ऋषी बाळा चल. सिद्धू आबा मस्के वस्तादनी त्या कुस्तीवरती पाचशे म्हणजे एक किलो तुपाचा दाम लावलाय. वा, तुकोच्या वाडीचे बबन चौरे वस्ताद यांच्याकडून पाचशे, सुधाकर घुगे वस्ताद यांनी पाचशे आणि शिरोदादांनी देखील पाचशे म्हणजे चार किलो तूप. वा, पैलवानावरती खर्च, सत्पत्री दान. शिरोदादा आमच्याकडे बघा हिथं नाही पण आमच्याकडे रात्रीला पन्नास पन्नास हजार रुपये उडवत्यात आणि पापाचं धन येऊन घरी परतत्यात. मग रात्रीला कुठं खर्च करतात तुम्ही सगळे विचार करा. तर तुम्ही खऱ्या अर्थानं मर्दानकी आणि पुरुषार्थ जपण्याचं काम खऱ्या अर्थानं करताना मर्दानकीवर खर्च आणि ओ गिस्सा मारला होता, त्यातनं कटिंग पैलवान बचाव केला. अतिशय तगडी कुस्ती तिकडे असती. खांगे हांगेवाडीचा पैलवान पाटोद्याला सराव करतो. बाळासाहेब बाबा यांचा पठ्ठा डंकी टाकली होती, त्यातनं वाचलाय. वा, हो, इथं सांगतात, सांगितलं जातंय पैलवानाचं कौतुक. परत एक लंगी घातली, त्यातनं अस्थि खांगे उठून जाण्याचा प्रयत्न, परत गिस्सा. काय कुस्ती हो, हो दोन्ही कुस्त्या चांगल्या लागल्या. ज्यांना ज्यांना कुस्ती पटली टाळ्या वाजवायला काय हरकत नाही, टाळ्या करा जोरदार. टाळ्या वाजवायला काय जीएसटी लागते का हो? पण ही पोरं पहाटे चारला उठून कुस्ती मेहनत करतात, घामाचे पाठ वाहतात, दहा दहा किलोमीटर धावतात, तास तास लढत करतात. तेव्हा कुठे एवढा करंट आणि पार होतोय. एवढं सोपं नाही. तालमीत गेलं टाचलाल केलं आणि गावभर हिंडलं, पैलवान होत नाही. रोज घामाचे पाठ व्हावे लागतात. टाचणी पडली तर आवाजी. एवढी शांतता लागली मैदानाला आणि हेच काम आहे आमचं, शांतता लावून. आणि तीन हजार रुपये इनामाच्या सगळ्या पैलवानला पुकार दिला. सगळे पैलवान चला, गिस्सा मारण्याचा प्रयत्न, त्यातनं कटिंग पैलवान वाचलेला. करा की टाळ्या. हो, जे झाला गिस्सा डावरती.